नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> गेल्या दोन महिन्यापासून धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम, वाशी, कळंब या तालुक्यात बिबट्याचा वावर आढळून येत होता. आता परवा बिबट्यानं तुळजापूर तालुक्यात पण प्रवेश केला आहे. तुळजापूर तालुक्यातील कामठा येथील एका शेतकऱ्याच्या गोठ्यातील वासराचा बिबट्यानं फडशा पाडला आहे. तुळजापूर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या घटनेचे पंचनामा केला आणि एकंदरीत तेथील तेथील पाऊल ठशावरून हे इथं बिबट्याच आला होता हे स्पष्ट केलं आहे. त्यामुळं आता तुळजापूर तालुक्यातही बिबट्या <clears throat> आहे हे खात्रीलायक म्हणता येईल. हा बिबट्या मागच्या आठ दहा दिवसापूर्वी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सुरेश बिराजदार यांच्या वाहनासमोरून जो बिबट्या गेला होता तोच असण्याची शक्यता आहे. कारण तो <clears throat> कावलदऱ्याच्या तिथून पुढे सरकला आणि कावलदऱ्याहून कामठा सहा सात किलोमीटरचा अंतर आहे आणि ते अंतर तो कापून तिकडं तो गेला असावा. त्या सदर ज्या शेतकऱ्याच्या वासराचा बिबट्यानं फडशा पाडला आहे ते शेत <clears throat> वनक्षेत्राच्या म्हणजे तो गोठा वनक्षेत्राच्या अगदी चिटकून आहे. त्यामुळं आयतंच <clears throat> बिबट्याला सावज मिळालं आणि त्यानं त्याची शिकार केली आहे. गेले दोन आठवडे <clears throat> दोन म्हणजे गेल्या आठ दहा दिवसापासून रामलिंग अभयारण्य आणि आसपासच्या परिसरात वाघोबा आहेत हे नक्कीच. परवा <coughs> काल की परवा सायंकाळी पाचच्या दरम्यान बार्शी तालुक्यातील डेंबरेवाडी येथील तलावाच्या परिसरात बिबट्या ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झालेला पा दिसून आला आहे. हा बिबट्या पुढं डेंबरेवाडीहून पांढरीवाड पांढरी किंवा त्या परिसरातून त्यानं हल्ला केल्याचं सांगण्यात येतं आहे, पण त्याला दुजोरा अजून मिळालेला नाही. वाघानं एकतर त्या रामलिंग अभयारण्याच्या जंगलात हरिण किंवा रानडुक्कर किंवा एखाद्या जनावराची ज जनावराला ठार केलेलं असणार आणि ते मांस खा संपेपर्यंत तो त्याच परिसरात राहील असेच आता चिन्ह दिसू लागले आहे. कारण शिकार संपूर्ण फस्त केल्याशिवाय वाघ तेथून हालत नसतो. वन विभागाच्या मते हा वाघ आता आपल्या परतीच्या प्रवासात असावा असं म्हणणं आहे. मग आता तो कोणत्या मार्गे परत टिपेश्वरच्या अभयारण्याकडे जाईल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहे. वाघ जसा टिपेश्वरहून वन विभागाच्या म्हणण्याप्रमाणे पेनगंगा, गोदावरी, मांजरा नदी पार मांजरा आणि तेरणा नदी पार करत आला. मग धाराशिव जिल्ह्यात हाशेगावच्या परिसरात त्याचे त्या पावलाचे ठसे जा दिसल्याचं वन विभाग म्हणतं. मग तो तिथून पुढं कुठं गेला, मग तो कसा कुठल्या मार्गे रामलिंगच्या अभयारण्यात पोचला, हे याला <clears throat> यावर उलटसुलट चर्चा होत राहणार. मात्र खराच तो कोणत्या मार्गानं सव्वा चारशे पंधरा किलोमीटरपेक्षा जास्त अंतर काप पा कापत रामलिंगच्या अभयारण्यापर्यंत पोचला, या हे जर <clears throat> त्या बिबट्याला I D G P एसचं आयडियल कॉलर लावली असेल तर ते निश्चितच समजून येईल त्याचा अभ्यास केल्यानंतर. असो, तुर्तास तर तो बिबट्या आणि वाघोबा पण धाराशिव जिल्हा किंवा नजीकच्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात त्यांचा वावर आहे हे नक्कीच. त्यामुळं या परिसरातील शेतकरी, <clears throat> नागरिक यांनी सतर्क राह सतर्क आणि सजग राह राहून या यांच्याकडून <clears throat> मानवी जीवाला काही हानी होणार नाही याची काळजी घ्या घ्यावी लागणार आहे आणि ते सर्व घेतील असंच दिसतं आहे. हा वाघोबाला तर पकडण्याचं कुठलाच आदेश अजून उच्चस्तरीय कार्यालयाकडून आलेला नाही. म्हणजे हा वाघोबा टिपेश्वरमधून <clears throat> Ramling आंब अभयारण्यात ही आला आहे आणि तो आता परत फिरेल असं वन विभागाला वाटतं आहे आणि त्यामुळंच त्याला पकडण्यासाठी हे आदेश काढलेले नाहीत. मात्र <clears throat> बिबट्यांना पकडण्यासाठी <clears throat> पिंजरे वगैरेची व्यवस्था भूम तालुक्यात तर करून ठेवलेली आहे. आता सर्वत्रच ती व्यवस्था करावी लागते की काय, हा याकडं आता आपण लक्ष आपलं लक्ष लागणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.